नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण खिल्लार गाई विक्रीबद्दल याबद्दल माहिती पाहणार आहोत. सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात ही सहा महिन्याची गाभण असणारी खिल्लार गाई आहे. सध्या चौथ्या वेताची आहे, दाताला जोडलेली आहे. हिची मालकाने सांगितलेली अपेक्षित किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये. समोर आल्यानंतर किंवा कॉल केल्यानंतर योग्य त्या किमतीला दिली जाईल. सध्या सहा महिन्याची गाभण आहे. हिची होणारी पैदास ही अतिशय चांगली आणि उत्कृष्ट प्रतीची होते असं मालकास सांगण्यात आलेलं आहे. दुधाचा विचार करायला गेलात तर सकाळी दीड दोन लिटर, संध्याकाळी दीड दीड दोन लिटर तुम्हाला दूध या गायपासून भेटणार आहे. तसंच मित्रांनो, जातीवंत खिल्लार कालवडा आपल्याकडे जर असतील किंवा गाय असतील, जर विक्री करायची असेल तर आपला नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तसेच ही गाय तुम्हाला खरेदी करायची असेल तर या गायीच्या मालकांचा नंबर हा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यांना कॉल करा व तुम्हाला ही गाय आवडली असेल तर खरेदी करा. तसंच मित्रांनो, जर अशाच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या शेती संगोपन युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही बाजार अपडेट्स, फळबागांच्या माहिती, तसेच शेत शेतीविषयक माहिती असेल, पशुपालन असेल, हे सर्व काही तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळणार आहे.